सोयाबीनच्या घसरत्या दराबद्दल शेतकरी बांधवांमध्ये चिंतेचे वातावरण. सोयाबीनला प्रति क्विंटल 6000 रुपये भाव देण्याची शेतकऱ्यांची मागणी व शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र चालू करण्यासाठी शेतकरी बांधवांचे निवेदन राज्य शासनाकडे आहे. ऊस भाजीपाला रोपवाटिका गाडे पिंपळगाव, ता.परळी जि.बीड येथे कृषी विभाग बीडच्या वतीने जिल्हा कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली खरीप आढावा बैठक व पीक चर्चासत्र संपन्न झालेलं आहे. दुधाच्या अनुदानाची शेतकरी बांधवांना प्रतीक्षा. गेल्या 2 महिन्यापासून दुधाचे अनुदान शेतकऱ्यांना मिळेना. शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण होत आहे. ढगाळ वातावरणामुळे पिकावरील किडींचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यामुळे शेतकरी बांधवांची कीटकनाशकाची फवारणी करण्याची लगबग चालू दिसून येत आहे. साखरेसह इथेनॉल प्रकल्पाला मिळणार बळ. इथेनॉल निर्मितीवर सरकारने बंधने हटवली, त्यामुळे शेतकऱ्यांना ऊसाचा चांगला भाव मिळू शकतो. भारत वगळता जगभरात कापूस लागवड स्थिर. देशातील क्षेत्रात मोठी घट. राष्ट्रीयकृत खासगी बँकेचे 40%च पीक कर्ज वितरण. अजूनही राष्ट्रीयकृत खासगी बँकेचे 60% पीक कर्ज वितरण झालेले नाही. शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी होणार का? जरांगे पाटलांची राज्य शासनाकडे मागणी. मालीपारगाव येथे कर्जमाफीसह विविध मागण्यासाठी तब्बल 2.5 तास रस्ता रोको. कर्जमाफी न दिल्यास सरकारला धडा शिकवणार.